गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माजी संचालक मंडळाचा धक्कादायक कारनामा समोर आला आहे. यामध्ये माजी संचालक व काही अधिकाऱ्यांना साखर विभागाच्या विशेष लेखा परीक्षकाने कायदेशीर कारवाई करण्यासाठी नोटीस बजावली आहे. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या आर्थिक वर्षात श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यातून तब्बल दहा कोटी पंचेचाळीस लाख सव्वीस हजार रुपयांचे नियमबाह्य ॲडव्हान्स स्वरूपात वाटप केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती विठ्ठल कारखान्याचे सभासद रामहरी बापू भोसले यांनी दिली आहे.
नमस्कार, मी रामहरी भोसले, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा सभासद असून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या भ्रष्टाचाराविरुद्ध मी पा बारा तेरा वर्ष झालं मी काम करत आहे. मी साखर आयुक्त पुणे यांच्याकडे बारा तेरा वर्षाखाली अर्ज केला होता की बाबा या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये की पन्नास ते पंचेचाळीस कोटी भ्रष्टाचार झालेला आहे, असा मी अर्जात नमूद केलेले होते. त्यानंतर साखर आयुक्ताने की त्याची दखल घेऊन की साखर आयुक्ताने त्याची दखल घेऊन एटी एट, एटी थ्री अशा कलमांतर्गत चौकशी सुरू झाली. त्यानंतर सोलापूर विशेष लेखा परीक्षक वर्ग एक निकाळजे साहेब यांच्याकडे अहवाल चौकशीसाठी दिला दिला गेला. त्यानंतर निकाळजे साहेबांनी चौकशी करून बहात्तर दोनची नोटीस पंचावन्न संचालकाच्या नावे काढली गेली. त्यात असा भ्रष्टाचार निदर्शनास आला आहे की सात ऊस तोडणी वाहतूक ऊस तोडणी वाहतूक ॲडव्हान्स सात लाख पंधरा हजार बारा हजार पाचशे एकोणचाळीस, कर्मचारी ॲडव्हान्स अठ्ठावन्न लाख चौदा हजार चारशे चाळीस रुपये, ऊस वाहतूक ठेकेदार ॲडव्हान्स एकोणीस लाख शेहेचाळीस हजार तीनशे त्रेसष्ट रुपये, ऊस खरेदी ॲडव्हान्स बँक ऑफ बडोदा त्र्याऐंशी लाख सात हजार सहाशे एक्कावन्न, येणाऱ्या ऊसावरील ॲडव्हान्स एक कोटी एकतीस लाख एकेचाळीस हजार नऊशे दोन रुपये, कारखाना जाहिरात खर्च अडतीस लाख तीन हजार आठशे नऊ रुपये असा एकूण दहा कोटी पंचेचाळीस लाख सव्वीस हजार सातशे पाच रुपये तीस पैसे इतका ठपका ठेवलेला आहे संचालकावरती. बहात्तर दोनची नोटीस संचालक मंडळ व अधिकाऱ्याला मिळाल्यानंतर त्यांच्या वेगवेगळ्या थरातून प्रतिक्रिया चालू झालेल्या आहेत. तर भ्रष्टाचाराविरुद्ध एक सर्वसाधारण शेतकरी लढत असताना विशेष लेखापरीक्षक वर्ग एक सोलापूर निकाळजे साहेब यांनी ह्या तक्रारीची किंवा या सहकार संस्थेचा हिताचं काम एक अधिकारी या नात्यातून चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे, संस्थेच्या हिताचं केलेलं आहे. तरी सर्व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद ही यांच्या वतीने मी आभार मानतो आणि निकाळजे साहेबांनी पुढील कारवाई पूर्ण पूर्णतः नेऊन जे करप्शन झालेली रक्कम कारखान्याच्या खात्यात जे जेणेकरून लवकर कशी उपलब्ध करता येईल या दिशेने कामकाज व्हावं एवढीच विनंती करतो.